सुस्वागतम सुस्वागतम. श्री साईकृपा बालमित्र मंडळ नानावाडीचा राजा सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सादर करीत आहोत पृथ्वी प्रदक्षिणा.
ही पौराणिक कथा आहे कौटुंबिक मूल्यांची, तसेच बदलत्या काळातील बदलत्या नात्यांची. देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांचे पुत्र कुमार कार्तिकेय आणि गणेश यांच्यात झालेल्या स्पर्धेची.
स्वामी, आपले पुत्र विवाहयोग्य झाले आहेत.
सत्य आहे पार्वती, आपले दोन्ही पुत्र आता विवाहयोग्य झाले, परंतु प्रथम विवाह कुणाचा बरं करायचा?
स्वामी, आपण त्रिकालदर्शी आहात, आपणच निर्णय घ्या.
माझ्या मते आपण या दोघांमध्ये बुद्धीची एक स्पर्धा घेऊया. जो या स्पर्धेमध्ये प्रथम येईल त्याचा विवाह आपण प्रथम करूया. आपण त्या दोघांना एक पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगू. जो प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याचा विवाह आपण प्रथम करू.
स्पर्धा ऐकून कुमार कार्तिकेय गणेशाची चेष्टा करू लागला.
<laughs> ही स्पर्धा तर मीच जिंकणार गणेशा. अजूनही वेळ गेलेली नाही. स्पर्धेतून माघार घे. तू आणि तुझा हा मूषक संपूर्ण सृष्टीची प्रदक्षिणा कशी काय घालणार?
तुम्ही सत्य बोलत आहात भ्राताश्री.
परंतु स्वामी, ही स्पर्धा तर निश्चितच कुमार कार्तिकेय जिंकणार, कारण त्याचं वाहन मयूर आणि गणेशाचं मूषक. ही स्पर्धा तर एकतर्फी ठरणार.
नाही देवी, आपण पाहावं. पुत्र गणेश, पुत्र कार्तिकेय, स्पर्धेला सुरुवात करा.
स्पर्धेला सुरुवात झाली आणि कार्तिकेय आपल्या मयूर वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेकरिता वेगाने निघून गेला.
हे बघा स्वामी, आम्ही म्हटलं होतं ना की ही स्पर्धा कार्तिकेय जिंकणार. बघा स्वामी, तो मयुरावर बसून किती वेगाने निघून गेला.
पार्वती, स्पर्धा अजून संपलेली नाहीये, धीर धरा.
काहीतरी युक्ती लढवली पाहिजे. माताश्री, पिताश्री, आपण दोघांनीही इथे आसनस्थ व्हावं.
आपल्या माता पित्यांना आसनस्थ करून बुद्धिमान गणेशानं आपल्या माता पित्यांना प्रदक्षिणा घातली.
ओम मातृपितृदेवाय नमः. ओम मातृपितृदेवाय नमः.
अरे गणेशा, हे काय करतोस पुत्रा?
ओम मातृपितृदेवाय नमः. ओम मातृपितृदेवाय नमः. ओम मातृपितृदेवाय नमः. ओम मातृपितृदेवाय नमः. ओम मातृपितृदेवाय नमः.
गणेशानं त्यांची प्रदक्षिणा घेत ही स्पर्धा आपल्या बुद्धी कौशल्यानं जिंकली.
प्रणाम माताश्री, प्रणाम पिताश्री. माझी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली. कारण माता पिता हे पृथ्वी समानच असतात. त्यांना प्रदक्षिणा घातली काय आणि पृथ्वीला प्रदक्षिणा घातली काय हे एकच आहे.
गणेशा, तुझ्या बुद्धी कौशल्याने मी अति प्रसन्न झालोय. यापुढे या सृष्टीत तू बुद्धी विनायक म्हणून ओळखला जाशील असं मी तुला वरदान देतो. तथास्तु.